हे अंजनीच्या सुता तुला रामाच वरदान. आणि एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. आणि एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. ही दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. आणि हादरली ही धरणी थरथरले आसमान. आणि एकमुख एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हे आले किती गेले किती संपला भरारा, तुझ्या परिणामाचा रे अजूनी तरारा, तुझ्या परिणामाचा रे अजूनी तरारा. आणि धावते लवकरी आम्ही झालो रे हैराण. आणि एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.